नमस्ते, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने आज सांगोला तालुक्यातील तहसील कार्यालयावर जाहीर मोर्चा व ठिय्या आंदोलन करून संविधान बचाव देश बचाव असे घोषणा देण्यात आली. हे निवेदन सांगोला कर्तदर्शक तहसीलदार संजय जी पाटील साहेब व मंगळवेढ्याचे प्रांत अधिकारी प्रांत साहेब प्रमोदजी गायकवाड यांना देण्यात आले. यावेळी संविधान बचाव संघर्ष समितीला जाहीर पाठिंबा देत असताना भारिप बहुजन तालुका उपाध्यक्ष गोपालजी लांडगे सर या आंदोलनामध्ये बोलताना,
संविधान जलाने वालों को फांसी दो सालों को, संविधान जलाने वालों को फांसी दो सालों को, EV1 हटाओ, देश बचाओ, EV1 हटाओ, देश बचाओ, संविधान बचाओ, देश बचाओ।
हजारो वर्ष हा भारत देश मोगलांच्या गुलामीतून इंग्रजांच्या गुलामीमध्ये आला आणि 1950 नंतर या देशामध्ये जे संविधान लागू झालं, या संविधानाच्या अनुषंगानं हा देश अनेक जाती धर्मामध्ये अनेक पंथांमध्ये विविधतेने नटलेला असताना तो वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये असलेला देश आज 125 कोटी देशाची लोकसंख्या, हा देश गुण्यागोविंदानं नांदत असताना न्याय अधिकारानं प्रधान असलेला देश, या देशामधला बहुजन समाज हा सत्तेमध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तो क्रांती करत असताना इथल्या काही मनुवादी व्यवस्थेनं गेल्या 70 वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीनं की बाबा <clears throat> प्रत्येक राजकारणातल्या नेत्यांना सुद्धा सीमित बनवण्याचं काम केलं. त्यात समाजवादाच्या माध्यमातून असेल, कम्युनिस्टाच्या माध्यमातून असेल किंवा फॅसिस्टांच्या माध्यमातून असेल, ह्या संविधानाला वेळोवेळी घातपात करण्याचा कुटील डाव हा सातत्यानं गेले वर्षे अनेक वर्ष हा या व्यवस्थेमध्ये चालू आहे. आणि हे कुठंतरी बदलण्याच्या दृष्टीनं आतापर्यंत 124 घटना दुरुस्त्या झाल्या आणि हळूहळू ह्या घटनेची पूर्ण पायमल्ली करून ती घटना खिळखिळी करण्याचं काम इथली फॅसिस्ट सिस्टम करते. तर या फॅसिस्ट सिस्टमला रोखण्यासाठी आपण या देशाचे सुज्ञ नागरिक म्हणून आणि आपण या देशाचे एक भारतीय नागरिक, कारण ही घटना जर राहिली तर आमचे न्याय हक्क अधिकार अबाधित राहू शकतात, अन्यथा येणारा पुढचा वेळ आपल्यासाठी खूप मोठी धोक्याची घंटा असणार आहे. आणि ही येणारी काळाची गरज म्हणून या सर्व भारतीय बहुजन बांधवांनी, समाज बांधवांनी एकत्रित येऊन या देशाला वाचवायचं असेल तर सगळ्यात आपल्याला आपलं संविधान वाचवणं गरजेचं आहे आणि हे संविधान धोक्यात आहे. हे आज आपण प्रकर्षाने सर्वांच्या समोर हा मुद्दा प्रशासनाच्या समोर, जनतेच्या समोर नेटाने मांडत आहोत. आणि भारी बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी या चाललेल्या मनुवाद्यांचा आणि घटनेच्या बाबतीत चाललेली छेडछाड या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करून या ठिकाणी संविधान सन्मान रॅली आणि संविधान बचाव या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी मान्य प्रांत साहेब आणि मान्य तहसीलदार साहेब, त्याचबरोबर आमचे इरफानभाई फारुखे असतील, युवक नेते लकी कांबळे असतील, बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे असतील आणि याचबरोबर अनेक मान्यवर आमचे कुमार साहेब असतील, अशा सर्वांना घेऊन आम्ही आज या ठिकाणी हा एक आमची जबाबदारी, नैतिक भान म्हणून आम्ही हे कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये मी सर्व भारतीय नागरिकांना आणि बहुजन बांधवांना एवढंच आवाहन करतो की संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं आपण सगळेजण एक आलं पाहिजे, एका सोबत आलं पाहिजे आणि एका ताकदीनं हा लढा गंभीर मोठ्या स्वरूपामध्ये व्यापक उभा केला पाहिजे, असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
संविधान बचाव संघर्ष समितीचे संयोजक बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
देश पातळीवरती चाललेलं हे जे आंदोलन आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून तमाम या ठिकाणी या देशातल्या SC, ST, OBC, minority, NT, VJNT अशा सर्वच घटकावरती खऱ्या अर्थानं इथल्या भाजप प्रणित असणाऱ्या जातीवादी आणि त्याच्या घटक पक्षांनी अन्यायाचं सत्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. आज अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती या ठिकाणी या देशातल्या भाजप सरकारनं, हिंदुत्ववादी सरकारनं गदा आणलेली आहे. त्याचबरोबर 10% जे सुवर्ण आरक्षण आहे, हे आरक्षण या ठिकाणी कायद्याच्या या ठिकाणी कुठल्याही चौकटीत न बसता घटनेला या ठिकाणी डावलून दिलेलं हे आरक्षण या ठिकाणी घटनाबाह्य आहे. या घटनेचा सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व समावेशक, सर्व बहुजन बांधव या ठिकाणी विरोध करतो आहोत. आपल्याला बाबासाहेबांनी एक मत, एक माणूस, एक किंमत करून आपल्याला या ठिकाणी राजा बनवलेला आहे, परंतु ते आपल्या हक्काचं, अधिकाराचं मत या ठिकाणी आपल्या EVM मशीनच्या मधून चोरलं जात आहे. बांधवांनो, आता आपण जागं झालं पाहिजे. आपलं खरं मत आपल्या लायकवान उमेदवाराला जर द्यायचं असेल तर पुन्हा एकदा आपल्याला बॅलेट पेपरवरतीच निवडणूक लढवावी लागणार आहे. म्हणून आपण EVM हटाव आणि देश बचाव. EVMच्या नावावर या ठिकाणी आपलं जे मत या ठिकाणी चोरलं जात आहे ते चोरलं जाऊ नये म्हणून EVM हटाव हा एक मुद्दा या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. अतिशय गंभीर बाब आहे.
SC ST OBCचा 13% point roster प्रमाणाचं जे आरक्षण आहे हे आरक्षण सुद्धा या ठिकाणी या जातीवाद्यांनी आता घटनेतून काढून टाकलेलं आहे. उद्या आपली साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सनगर, धनगर, कुणबी, मराठा या ठिकाणी महार, मांग, ढोर, चांभार, होलार अशा 18 पगड ज्या जाती आहेत ज्या SC ST OBC आणि मायनॉरिटीजमध्ये येतात त्या जातीचं आरक्षण या ठिकाणी आता काढून घेतलेलं आहे. 13% पॉईंट प्रमाणे हे आरक्षण काढून घेतल्यानंतर आज खऱ्या अर्थानं आपली उद्याची पिढी या ठिकाणी बर्बाद करण्याचं षडयंत्र आज या ठिकाणी या सरकारनं केलेलं आहे. देश पातळीवरती अशा पद्धतीचा या ठिकाणी विरोध या ठिकाणी या घटनेला आता खऱ्या अर्थानं आपण करत आहोत. म्हणून संविधान बचाव संघर्ष समिती, बहुजन वंचित आघाडी अशा पद्धतीच्या या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आज ही सगळी सर्व बहुजन बांधव आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं देश पातळीवरती खऱ्या अर्थानं आज एकवटलेले आहेत. देशाच्या घटनेला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज 9 ऑगस्टच्या क्रांती दिना दिवशी काय जातीवादी जातांद्याने ब्राह्मणाने हे बाबासाहेबांचं या ठिकाणी संविधानाची प्रत जाळली गेली. आज संविधान जर जाळलं गेलं सर्वसमावेशक आपल्या सर्वांचे हक्क अधिकार हे या ठिकाणी जाळले जाणार आहेत. आपल्याला या ठिकाणी भविष्य काळामध्ये कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळताना कुणाला दिसणार नाही. मग अशा पद्धतीच्या विचारानं आज बहुजन सर्व समाजाने आज जागं होणं ही काळाची गरज होऊन बसलेली आहे. आणि म्हणून अशा विचारानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा या ठिकाणी आज आता आपल्यावर गदा आणलेली आहे. आपण काय बोलावं, कुठं बोलावं, काय खावं, कुठं जावं, कशा पद्धतीचा व्यवहार करावा, अशा सगळ्या गोष्टीवरती खऱ्या अर्थानं हे जाती आणि धर्माच्या नावावरचं हे भाजप सरकार आणि त्यांना मानणारे हे घटक पक्ष आपल्यावरती या ठिकाणी अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार त्यांनी चालू केलेला आहे. म्हणून उठा बहुजनांनो, आता जागे व्हा. आता ही वेळ या ठिकाणी रात्र वैऱ्याची होती, परंतु दिवस सुद्धा आता या ठिकाणी वैऱ्याचा येऊन आपल्यावर ठेपलेला आहे. म्हणून आज काळाची गरज आहे. आम्ही आपल्याला या ठिकाणी अर्थ हाक देऊन सांगतोय आहे, बेंबीच्या देठापासून सांगतो आहे, काळ येणारा भयान आहे, उद्याचा काळ येणारा हा भयान आहे. बाबासाहेबांनी लिहिलेलं जर संविधान या ठिकाणी जर संपलं तर आपण सगळे बहुजन समाज या ठिकाणी संपणार आहोत. म्हणून उद्या येणाऱ्या या ठिकाणी 2019च्या या ठिकाणी तयारीमध्ये आपण आपल्या लायक उमेदवाराला या ठिकाणी खऱ्या अर्थानं शोधलं पाहिजे. आणि जो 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 संविधान की बात करेगा वो दिल्ली पे राज करेगा. म्हणून संविधानाला मानणाऱ्यानो आपण सगळ्यांनी, आपण सगळ्या बहुजनांनी एक होणं ही आता काळाची गरज आहे. अशा पद्धतीच्या विचारानं आपण सगळे बहुजन बांधव भविष्य काळामध्ये या ठिकाणी एक व्हाल अशा पद्धतीच्या विचारानं या ठिकाणी आज संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीनं देश पातळीवरती होत असणाऱ्या या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज सांगोला तहसील कार्यालयावरती सर्वसमावेशक सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आज आम्ही हे जे निवेदन दिलेलं आहे, राष्ट्रपती महिम यांनी हे आमचं निवेदन या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाणून घेऊन आम्ही करत असलेल्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक या ठिकाणी विचार करावा, अन्यथा भविष्य काळामध्ये सर्व बहुजन बांधव या ठिकाणी रस्त्यावरती येऊन तमाम या ठिकाणी असणाऱ्या आम्हाला विरोध करणाऱ्या बहुजनांना गाडल्याशिवाय या ठिकाणी भविष्य काळात राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.
संविधान बचाव संघर्ष समितीचे बंडखोर कवी व तुफान वक्ते इरफानभाई फारुकी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
साथियों, संविधान बचाओ संघर्ष समिति आज पूरे भारत देश में इसका प्रचार चालू हो गया है. हम बहुजनों को आज इतना तकलीफ दिया जा रहा है हर तरीके से. संविधान क्यों बचाना है? क्योंकि मैं कहना चाहूँगा, संविधान बचाओ संघर्ष समिति ये पूरे भारत देश में काम कर रही है. तो मैं कहना चाहूँगा, उठो बहुजनों, अब एक हो जाओ, बाबा साहब का संविधान बचाओ. क्यों संविधान बचाना है? कहने का मतलब मेरा ये है कि मराठा समाज रिजर्वेशन मांग रहा था, धनगर समाज रिजर्वेशन मांग रहा था, मुस्लिम समाज रिजर्वेशन मांग रहा था, लिंगायत समाज रिजर्वेशन मांग रहा था, मगर हमको किसी को रिजर्वेशन नहीं दिया गया. रिजर्वेशन 10% 12% दिया गया, 10% रिजर्वेशन इनको दिया गया सवर्णों को. हमारे बच्चों को पढ़ने लिखने के बाद, इंजीनियर बनने के बाद, डॉक्टर बनने के बाद, वकील बनने के बाद इनको नौकरी का कोई भी कहीं भी सिस्टम ये लोगों ने नहीं रखा है. आने वाले कल में हमारे बच्चे पढ़ कर के क्या करेंगे ये समझ में नहीं आ रहा है, और अगर पढ़ेंगे तो उनको ऊपर नौकरी नहीं दी जाएगी, ऐसा उन्होंने एक व्यवस्था कायम किया है. इसी वजह से मैं संविधान बचाओ संघर्ष समिति की तरफ से कहना चाहूँगा, उठो बहुजनों, अब एक हो जाओ, बाबा साहब का भारतीय संविधान बचाओ. 2 साल 11 महीने 18 दिन की याद दिलाओ, साहू फुले अम्बेडकर जी का विचारधारा अपनाओ. साहब ने मनुस्मृति जलाया, आप लोग ईवीएम जलाओ, आप लोग ईवीएम जलाओ. संविधान जलाने वालों को संविधान जलाने वालों को
फांसी दो सालों को, फांसी दो सालों को.
यावेळी या धरणे प्रदर्शनाला उपस्थित मान्यवर संविधान बचाव संघर्ष समितीचे संयोजक बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे, संविधान बचाव संघर्ष समितीचे संयोजक इरफानभाई फारुकी, शिवाजी होवाळ, निलेश बनसोडे, लकी कांबळे, इसाक खतीब, MIMचे तालुका अध्यक्ष राजूभाई इनामदार, नितीन ओहाळ, गोपाल लांडगे, भीम आर्मीचे अध्यक्ष मयुरेश गडिरे, सुयश बनसोडे, विकास बनसोडे, इस्लाम पठाण, साई बनसोडे, श्रीधर बनसोडे, पत्रकार गुलचंदजी भोरे, सर्व पत्रकार बांधव यांच्यासह सर्व बहुजन बांधव उपस्थित होते. bahujan kranti news Sangola.